मराठ्यांची गौरवगाथा या महानाट्याचे उद्घाटन शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे यांच्या हस्ते करण्यात आले. प्रवीण देशमुख लिखित, निर्मित व दिग्दर्शित मराठ्यांची गौरवगाथा हे नाटक धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनपटावर असून या महानाट्यास मिलिंद भाऊ एकबोटे यांचे मार्गदर्शन लाभले आहे. वलवण व्हिलेज या रिसॉर्टमध्ये या उद्घाटन सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे यांनी या महानाट्याचे उद्घाटन केले. यावेळी या नाटकाचे आयोजक म्हाळसाकांत येवले, गणेश मावकर, देवीदास कडू हे असून यामध्ये अनिरुद्ध दडके, सात्विक ठाकर, रवींद्र खरे यांनी विशेष परिश्रम घेतले आहेत. या उद्घाटनाप्रसंगी नगराध्यक्षा सुरेखा जाधव, उपनगराध्यक्ष श्रीधर पुजारी, नगरसेविका सेजल परमार हे उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक आनंद गावडे यांनी तर सूत्रसंचालन वसुधा पाटील यांनी केले.
इतिहासाचा इतिहासाचा इतिहासाची जी धग आहे ती धगधगत्या निखाऱ्या इतकी इतक्या ताकदीनं ती सगळ्या देशभर पसरली पाहिजे, पोचली पाहिजे. ती जर पोचली तर लोकांचे काही गैरसमज झाले ते तेही दूर होतील आणि बहुधा त्यांच्या महत्वाकांक्षा हे निखाऱ्या इतकं फुलतील. माझी इच्छा आहे की मावळातल्या नाही तर लोणावळा आणि मावळ, मावळ आणि मावळ आपल्या लक्षात आलं, इथल्या सगळ्या कलाकारांच्यात काम करावं. सगळे श्रेष्ठ कलाकार, शिवाजी महाराज, संभाजीराजे, जिजाऊ साहेब, औरंगजेब सुद्धा.